म्हणाले, मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांना छेडछाडीच्या प्रकरणात अडकवण्याच्या प्लॅनमध्ये सहभागी होणारी महिला ही मृत अवस्थेमध्ये आढळली. या महिलेच्या मृत्यूविषयी वेगवेगळ्या शक्यता वर्तवल्या जात असून आता त्यावर मयत संतोष देशमुख यांचे बंधू धनंजय देशमुख यांनी प्रतिक्रिया दिली आहे. ती महिला कोण आहे ते समोर येणं खूप गरजेचं आहे, असं देशमुख यांनी म्हटलंय. बीडच्या मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांना एका महिलेची छेडछाड काढल्याच्या प्रकरणात अडकवायचं होतं, तसा प्लॅन होता. यातूनच त्यांना मारहाण करायची होती. यासाठी एक महिला देखील तयार झालेली होती. मात्र पुढे संतोष देशमुख यांचं अपहरण करण्यात आलं आणि त्यात त्यांची हत्या झाली. देशमुख यांच्या हत्येत अडकवण्याच्या तयार असलेली महिला ही घरात मृत अवस्थेत आढळली. तिची हत्या झाल्याची शक्यता वर्तवली जात आहे. यावर देशमुख यांनी प्रतिक्रिया देताना ती महिला कोण आहे ते समोर येणं खूप गरजेचं आहे. याची खात्री केल्याशिवाय बोलणं किंवा तीच महिला आहे का हे पाहणं देखील महत्त्वाचं असणार आहे, असं म्हटलंय. संतोष देशमुख यांच्या हत्येनंतर त्यांना चुकीच्या गुन्ह्यामध्ये अडकवण्यासाठी जो आरोपींचा प्लॅन होता तो प्लॅन करण्यामध्ये आणि टखारस्थानामध्ये सर्व आरोपी होते. तीच महिला आहे का, ती तीच महिला होती का, त्या महिलेची हत्या झाली आहे का, कारण त्या महिलेचे वेगवेगळी नावं समोर येत आहेत. असे अनेक गुन्हे या महिलेकडून घडल्याची माहिती समोर आल्याचं देशमुख यांनी याकडे लक्ष वेधले. या सर्व प्रकरणाची अधिकृत माहिती मिळवण्यासाठी या संदर्भात अधिक माहिती घेणार आहोत. पण एक माहिती खरी आहे की त्यावेळेस संतोष देशमुख यांची हत्या झाली त्यावेळेस ते कटकारस्थान केलं होतं, ते खरं आहे. स्थानिक पोलिसांनी यात काय तपास केला याचं स्पष्टीकरण अद्यापही कुठूनही आलेलं नाही. ती महिला कोण आहे, तिची पार्श्वभूमी काय आहे हे समोर येणं खूप गरजेचं आहे. ही खात्री केल्याशिवाय बोलणं किंवा ही तीच महिला आहे का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे, असं धनंजय देशमुख यांनी म्हटले.